सन्माननीय पालकमंत्री झिरवाळ साहेब हे दलित, बहुजन, उपेक्षित आदिवासी समाजाचे कर्तृत्ववान नेते आहेत आणि ते सर्वसामान्य शेवटच्या माणसाला अगदी अग्रगण्य मानून चांगल्या प्रकारचं काम करतात. त्यासाठी त्यांच्याकडे मंत्रिपदाची आणि त्यातले त्यात पालकमंत्री महोदयाची जबाबदारी हिंगोलीची आली. हिंगोलीमध्ये विकासाच्या बाबतीमध्ये, उपेक्षित समाजाच्या बाबतीमध्ये बहुतांशी अन्याय अत्याचारच्या प्रमाण यापूर्वी होत आले, परंतु यानंतर उपेक्षित समाज बांधवांना त्यांच्या समस्या मांडण्यासाठी या त्यांचे न्याय हक्क मागण्यासाठी इथल्या पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि साहेब झिरवाळ साहेब पालकमंत्री झाले. मग मी त्यांना बोललो, बाबा अशी अशी बाब आहे. ते म्हणले 26 जानेवारीला सगळ्याची भेट घाला, त्यांचे जे काही प्रश्न असतील ते आपण मार्गी लावू. यासाठी एक राज्य आयोगाचा उपाध्यक्ष, महामानवाचा शासन सन्माननीय पुरस्कार या नात्यानं मी संबंधित बाबतीमध्ये आज आलो. त्यांनी आल्यावर DPDCमध्ये भेटले. मग म्हटलं या सगळ्याची भेट करून द्यावी, यांचे जे काही प्रश्न असतील तर ते निवेदन द्यायला सांगावं आणि यानंतर मी हजर असो नसो परंतु त्या कार्यकर्त्याची, त्या पदाधिकाऱ्याची ते भेटून त्यांचे प्रश्न सोडवून घेतील. या संदर्भातला आजचा दौरा आहे. शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय याचा आयोग जो शासनाचा आहे त्याचा उपाध्यक्ष म्हणून गेली अनेक वर्षे रखडीत पडलेला काम मी पूर्ण केलं म्हणून सुप्रीम कोर्टानं अ.ब.क.ड केलं, त्यामध्ये 68 शिफारशी माझ्या शिफारशीवर लागू झाल्या. त्यानंतर आज महामंडळ 10 वर्षांनी बंद होतं, त्याला 1500 रुपये कोटी रुपये बजेट देऊन ते चालू झालं. आता या घडामोडी होत राहतात, परंतु आपण कार्यकर्त्याला भेटीगाठीनिशी जो संवाद आहे, जो त्याच्या काही समस्या आहेत जाणून घेतल्या पाहिजे, यासाठी त्यांचा दौरा. आणि त्यात सर्व पदाधिकारी ओल्ड या ठिकाणचे गेले अनेक वर्षापासून काम करणारे मला भेटले, त्यांनी निवेदन दिले. त्या पद्धतीनं संबंधित मंत्री महोदय म्हणले 5 मिनिटं मी येतो, त्यांची भेट करावी, निवेदन द्यावं. या संदर्भात मी आजचा दौरा आहे. आम्ही वारंवार पाठपुरावा करतो. मी पहिला माणूस असेल APJ Abdul कलामला मानपत्र, प्रतिभाताई पाटीलला मानपत्र, प्रणब मुखर्जी, अहमद अन्सारी या सगळ्यांना भेटतो, गाठतो, निवेदन देतो, महापुरुषाच्या प्रतिमा देतो आणि मानपत्र देतो. आता या गोष्टी आम्ही निदर्शनास आणतो, परंतु स्थानिक लेवलवर जे आहे की प्रत्येक संघटनात्मक बाबीमध्ये वेगवेगळ्या पक्ष पार्टीच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्याचे लगत बघत असल्याकारणानं काही गोष्टी जी आहेत ना एकमेकाच्या सवलतीखाली येतात आणि प्रशासनाला आम्ही वारंवार पाठपुरावा करतो. आता अन्याय अत्याचाराचं प्रमाण तसं पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक समाजामध्ये प्रावीण्यपूर्ण आहे, परंतु आमची गेल्या 2 महिन्याखालीच देवेंद्र फडणवीसची भेट झालेली आहे. परवा तुम्हाला माहीत असेल की अट्रॉसिटी ॲक्टच्या संदर्भामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टामधून नोटीस पाठवलेली आहे की दर 6 महिन्याने शासनाने अन्याय अत्याचाराबाबतीमध्ये बैठक घेतली पाहिजे, परंतु ते बैठक गेल्या 2013-14पासून नाही. आता सुप्रीम कोर्टानं याच्या बाबतीमध्ये सुझाव दिलेला आहे आणि जरूर आमचा पाठपुरावा चालू आहे. त्यासाठी समस्त बाबीमध्ये कार्यकर्त्याकडून, तुमच्यासारख्या पदाधिकाऱ्याकडून, मीडियाकडून त्याचं वेगवेगळ्या अन्याय अत्याचाराच्या बाबतीमध्ये जर लक्षपूर्वक नियोजन झालं आणि याच्यावर जर मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून होणाऱ्या बाबीवर जर चिंतन मनन आणि पाठपुरावा केला तर निश्चितपणे आमचं त्याला सहकार्य करायला नको. पण कुठल्याही प्रकारे कुणाचंही कार्यकर्त्याची गैर न सोय न करता गाव लेवलवर, तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर सर्व समता, बंधुत्व, न्यायाच्या पद्धतीनं प्रत्येक कार्यकर्त्याला सूचना देऊन कुठल्याही प्रकारे कुणी आमपणा न करता कुठलाही जातीचा सलोखा बिघडू नये असे आमच्या सामाजिक बांधिलकीतून त्यांना सूचना असतात. आणि मी स्वतः एक शासनाचा सन्मान्य असल्यामुळं कोण्या पक्ष पार्टीच्या वतीनं त्यांना तुम्ही असं करा, मला पद मिळणार आहे, तुम्ही हे नाही, मी लाईफभर शासनाचा सन्मान्य ज्या संविधान करते अनेक आवड मला मिळाली, त्यावेळेस मला कुणाकडे तिकीट मागायची निवडणूक लढ, त्यामुळं त्याच्यात मतभेद करण्याचा काही विषयच येत नाही ना. आणि कर्जाच्या बाबतीत या बाबतीत आमचा पाठपुरावा चालू आहे. तुम्ही अतिशय महत्त्वाचे प्रश्न मांडले त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद.
माझं नाव संगीता चव्हाण, मी वाशिम जिल्ह्यातून आहे. महिलावर जो अत्याचार होतो हा प्रश्न तुम्ही बराच विचारला.
कारण महिलावर, कोणत्या महिलावर अत्याचार होतो हे सगळ्यांना सांगते मी. कारण की ज्या कामाला जातात, बेरोजगार आहेत, जे भूमिहीन आहेत, ज्या महिला घराच्या बाहेर पडतात त्याच्यावरच अत्याचार होतो. इतर महिलांचं मला काही बोलायचं नाही. समाजसेवा जे करतात महिला त्यांच्यावर जे अत्याचार होतो त्याचा सरकारनं पाहायला पाहिजे. आणि एक मला संदेश द्यायचा आहे मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना की त्याने जे लाडकी बहीण योजना जे काढलेली आहे ते सगळ्यात जास्त जर फायदा झाला असेल तर जे भूमिहीन महिला असतील या भूमिहीन महिलांना एक भावाचा खरा अधिकार भेटलेला आहे. काहून नाही पहिले केलं? 70 वर्षापासून भारत देश आपला आझाद झालेला आहे, त्यानं काहून नाही असं विचार केला की या महाराष्ट्रामध्ये नाही तर या भारतातली सगळ्या जे भूमिहीन लोक आहेत, जे रोडवर राहतात, ज्याला जमीन नाही, ज्याला घर नाही, त्यांच्यासाठी जी योजना काढली, हा पहिलं मुख्यमंत्री साहेबाचं अभिनंदन करते की त्यानं फक्त गरीब समाजाचा विचार नाही केला तर पूर्ण इतर समाजाचा पण विचार केलेला आहे. आणि माझा दुसरा प्रश्न हे आहे की या महाराष्ट्रामध्ये पारधी समाज राज्यामध्येच राहतो, काही बाहेरून आलेला नाही आहे. मी पारधी समाजावर याच्यासाठी बोलते की माझ्या समाजाचा कोणी नेता नाही आहे. नेता नसल्यामुळं कोणी आमदार खासदार असलं तरी आम्ही त्याच्याकडे निवेदन घेऊन गेलो तर आमची ते मांग पूर्ण होत नाही. तर माझा एकच बोलायचं आहे सरकारला की काय पारधी समाज बाहेरून आलेला आहे काय आणि चोर म्हणून आहे तर मग तो चोर अजूनही तुम्हाला वाटते काय की सरकारनं याच्यातनी थोडंसं ध्यान दिलं पाहिजे आणि चौकशी केली पाहिजे की जो घरकुल आठ आणि गायरान जमीन याच्यावरच तो आहे. आणि इतर समाजाचे लोक, मी टिप्पणी करणार नाही, तर इतर समाजाचे लोक शाळा शिकून त्यानं उद्योग करून सर्व्हिस करून ते आज चंद्रावर पोचत आहे आणि माझा समाज आजही रोडनं भीकच मागत आहे. तर मी माननीय झिरवळ साहेबांना एकच विनंती करायला आलेली आहे की साहेब, तुम्ही या महाराष्ट्रातून पहिले तुमचे 25 की 30 वर्ष गेले आम्हाला माहीत नाही, पण या 5 वर्षातनी आम्हाला माहीत झालं की आदिवासीचे नेते आहेत आणि आदिवासींसाठीच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रासाठी काम करतात ते. तर माझं एक पारधी समाजाची आहे म्हणून माझं एवढंच लढणं आहे की पारधी समाजाला साहेबांना कुठेतरी मदत करायला पाहिजे आणि या समाजाच्या जे काही अडचणी असतील छोटे छोटे, कोणाला राशन कार्ड नाही आहे, कोणाला आधार कार्ड नाही आहे, कोणाला जातीचं प्रमाणपत्र नाही आहे, कोणाला जात पडताळणीचे जे प्रॉब्लेम येत असतील तर आदिवासी म्हणून साहेबांना मी विनंती करते. मला एकच बोलायचं आहे की हिंगोली जिल्ह्यामध्ये एक नेता, असे लोकनेता, प्रिय नेता इथं निवडले गेलेले आहेत. हे नरहरी झिरवळ साहेब हे सगळ्यांच्या मनामध्ये बसलेले आहेत आणि मला एवढी खात्री आहे की साहेब या हिंगोली जिल्ह्याचं परिवर्तन करतीलच आणि याच्या मागं वाशिम जिल्ह्याचं मी जे साहेबांना बोलणारच आहे त्याचं पण नेतृत्व करतील. मी अशा हात जोडून त्याला विनंती करते.